नमस्कार मंडळी तर लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे तर येत्या बावीस सप्टेंबर पासून नवरात्र सणाला सुरुवात होईल हा देवीचा उत्सव दोन ऑक्टोंबर पर्यंत राहील अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुळाचारानुसार आपण देवीची सेवा करायची असते हिंदू सण वारांमध्ये नवरात्राला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे नऊ दिवस दुर्गा मातेची पूजा व उपवास करून हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो नवरात्रीचा हा सण स्वच्छता सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवले जातात देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा सेवा आराधना उपासना करत असते पण हे सर्व करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका या घडत असतात आणि ज्यामुळे नवरात्रीत केलेल्या सेवेचं आणि व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही आणि म्हणून नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला घरात चुकूनही या दोन भाज्या अजिबात खायच्या नाहीत जर कळत न कळत आपल्याकडनं या भाज्या खाल्ल्या गेल्या तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती नाराज होते आपल्या घरातून काढता पाय घेते यामुळे आपली संपत्ती जी आहे तर ती कमी होऊ लागते आणि वारंवार संकट हे येऊ लागतात तर अशा कोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला आप या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खायच्या नाहीत या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही वाटत असेल की माता दुर्गेचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती व तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा मातेच्या नऊ विविध रूपांची आराधना केली जाते दुर्गा या शब्दाचा अर्थ असा आहे सर्व दुःख हरणारी त्यामुळे दुर्गेचे भक्त या काळात आपली दुःख व समस्या नाही व्हाव्यात यासाठी माथेकडे प्रार्थना करत असतात तसेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीत व्रत वैकल्य पूजा अर्चा होम हवन तसेच उपवास देखील करत असतात पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे अनेक वेळा आपण न कळत काही गोष्टींचे सेवन करतो ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपण केलेल्या सेवेच व्रताचे फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही काही लोक ज्यांना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करता येत नाहीत ते सप्तमी अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात याला त्रिरात्री व्रत असे म्हणतात जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्याला युग्मरात्री व्रत म्हणतात तसेच जो व्यक्ती पहिल्या आणि शेवटच्या दिवशी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत असे म्हणतात तर पहा प्रत्येक व्यक्तीने या तीन प्रकारे कुठल्या तरी एका प्रकारचं व्रत जे आहे तर ते तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचं आहे नवरात्रीमध्ये व्रत करायला खूप महत्व दिलं जातं हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आता जे व्यक्ती नवरात्रीमध्ये उपवास करणार आहेत त्यांनी कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत आणि यानंतर कोणते पदार्थ खाऊ नये हे सुद्धा पुढे पाहणार आहोत उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर देखील झोपू शकता तसे जो व्यक्ती नवरात्रीमध्ये व्रत करतो त्या व्यक्तीने मऊ गादीवरती झोपणे अवश्य टाळावे तसेच उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये शक्य झाल्यास फळाहार घ्यावा व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे कुणालाही शिव्या देणे टाळा तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवावे राग क्रोध हा करू नये तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तींनी उपवासाच्या काळात नखे आणि केस देखील कापू नयेत दाढीही करणे टाळावे तसेच या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे मनावर नियंत्रण ठेवावे आता जे व्यक्ती नवरात्रीचे व्रत करणार आहेत मग तो नवरात्रीच्या नऊ नौ दिवसांचा असो पहिल्या आणि शेवटच्या दिवसाचा असो किंवा शेवटचे तीन दिवस असो या उपवासामध्ये तुम्हाला काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे टाळायचे आहेत तर यामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ वापरायचं नाही जे समुद्री मीठ आहे तर ते तुम्हाला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही तर याऐवजी तुम्हाला सेंधो मिठाचा वापर करायचा आहे तसेच या नवरात्रीच्या उपवासामध्ये गहू तांदूळ यासारखे धान्य जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला सेवन करायचे नाहीत कांदा लसूण यासारखे पदार्थ सुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत हे तामसिक पदार्थ मानले जातात तसेच शेंगा डाळी तांदूळ मैदा कॉर्नफ्लॉवर रवा यांचे सेवन सुद्धा तुम्हाला या उपवासामध्ये करायचे नाही कारण नवरात्रीच्या व्रतामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या फळं जे आहेत ना तर ते खाल्ली जातात आणि यामुळे नक्की कुठल्या भाज्या खाव्यात किंवा कुठली फळं खावे हे आपल्याला कळत नाही आणि कळत न कळत आपल्याकडनं उपवासाला न चालणारे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जातात आणि यामुळेच आपल्याला केलेल्या सेवेचं व्रताच फळ जे आहे तर ते मिळत नाही या नवरात्रीच्या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात तर बहुतेक लोक भाज्या खातात <ख्यों> जसे की बटाटे रताळे अरबी कचलू सुरण किंवा यम लिंबू कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा कच्चा भोपळा पालक टोमॅटो काकडी गाजर इत्यादी पदार्थांचे सेवन जे आहे तर ते नवरात्रीच्या व्रतामध्ये केले जाते तसेच सर्वजण नवरात्रीच्या नऊ नौ दिवसांमध्ये व्रत करतात असे काही करत नाही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरेच जण व्रतही करत नाहीत काही जण पहिल्या आणि शेवटच्या दिवशी करतात तर बरेच जण शेवटच्या तीन दिवशी करतात असतात परंतु या नवरात्रीच्या नऊ नौ दिवसांमध्ये आपल्याला अशा काही भाज्या आहेत तर त्या घरामध्ये चुकूनही खायच्या नाहीत यामध्ये पहिली भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला वांग्याचे सेवन हे करायचे नाही तुम्ही बघितलं असेल कुठलंही व्रत असेल तर हे व्रत सोडताना किंवा व्रताच्या आदल्या दिवशी आपण वांग्याची भाजी ही बनवत नाही वांग हे तामसिक पदार्थ मानला जातो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तामसिक पदार्थांचे सेवन हे केले जात नाही म्हणून वांग्याची भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाही आणि याचे सेवन सुद्धा करायचे नाही यासोबतच कांदा आणि लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थ मानले जातात म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण हे सुद्धा वर्ज ठेवू शकता त्याचबरोबर पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही त्यामध्ये मासे असेल अंडी असेल चिकण असेल जे कुठला मांसाहार असेल तर तो चुकूनही आपल्याला करायचा नाही घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला हा मांसाहार करायचा नाही यामुळे देवी आपल्यावरती नाराज होते आयुष्यामध्ये अडचणी संकट हे येऊ लागतात यामुळे आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळे उडीद उडदाची डाळ मसूर डाळ या ज्या डाळी आहेत तर त्या सुद्धा सेवन करायच्या नाहीत तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही लिंबू कापायचा नाही तसेच लिंबाचं सेवन सुद्धा करायचं नाही त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये ओलांडलेले अन्न सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही हे राक्षसा समान मानले जातात म्हणून या अन्नाचे सेवन हे करू नये तसेच या नऊ दिवसांमध्ये आपल्याला शिळे अन्न सुद्धा ग्रहण करायचे नाही तर हे जे काही पदार्थ आहेत तर हे पदार्थ आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आवर्जून टाळायचे आहेत चुकूनही आपल्याला खायचे नाहीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा तसेच आपण सर्वांनी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद जय महालक्ष्मी